लाडकी बहीण योजना आम्ही आणलेली आहे, पण पुढच्या विधानसभेत आम्हाला मतदान करा तर या योजना चालू राहतील असं बोलणं म्हणजे इनडायरेक्टली धमकावणं आहे, जनतेला धमकी देण्याचा प्रकार आहे. तुमची लाडकी बहीण कशामुळे झाली? लोकसभेच्या आधी नव्हती लाडकी बहीण. तुमच्या लाडक्या खुर्चीकडे बघून तुम्हाला आता लाडकी बहीण आठवली आणि त्या लाडक्या बहिणीला किती दिले? 1500 रुपये दिले. दुसऱ्या सगळ्यांना 1000, 2000, 4000, 5000 इतके पैसे द्यायला लागले. आता वेळ कमी आहे म्हणून ते वाचत नाही. पण लाडक्या बहिणीला 1500 रुपयासाठी लाईनीत उभा करायचं पाप करताय. अरे भाऊबीज घरी नेऊन द्यायची असते, कशाला त्यांना अर्ज भरायला होता? पण लाडक्या बहिणीला माहिती आहे की मतदानापर्यंतच आपण यांचे लाडके आहोत. महाराष्ट्रात लय लोक हुशार आहेत, एवढी काय खुळी आहेत का काय? हा काय मध्य प्रदेश आणि छत्तीसगड वाटला का काय? हा महाराष्ट्र आहे, छत्रपतींचा महाराष्ट्र आहे. कोणाचं का प्रेम वाढायला लागलंय हे समजणारा महाराष्ट्र आहे. आणि म्हणून आम्ही आपला जाहीरनामा काढणार आहे, त्यावेळी मी त्याच्यावर अवश्य बोलेल. पण लाडका बहीण, लाडका भाऊ, काय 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 काढतात.